तिच्या त्यागामुळे भीमराव झाला बलवान ग. ही रमाई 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 माझी होती शिलवान.
ही रमाई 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 माझी होती शिलवान. ही रमाई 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 माझी होती शिलवान.
हे रमाई
रमाई रमाई माझी होती शिलवान.
तिच्या त्यागामुळे भीमराव, तिच्या त्यागामुळे भीमराव झाला बलवान ग.
ही रमाई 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 माझी होती शिलवान. ही रमाई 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 माझी होती शिलवान. ही रमाई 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 माझी होती शिलवान.
कधी ना रुसाव, गाली खुदकून हसाव.
कधी ना रुसाव, गाली खुदकून हसाव.
कधी ना रुसाव, गाली खुदकून हसाव. साहेबाच मोठेपण त्या माऊलीच्या डोळ्यात दिसाव.
साहेबाच मोठेपण त्या माऊलीच्या डोळ्यात दिसाव.
सतपाड घराण्याची, सतपाड घराण्याची राखली शान ग. ही रमाई
माई रमाई रमाई माझी होती दिवान ग. रमाई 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 माझी होती शिलवान ग. रमाई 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 माझी होती शिलवान ग.
हे रमाई
माई रमाई रमाई माझी होती शिलवान ग.
ही रमाई
माई रमाई रमाई माझी होती शिलवान ग.
तिच्या त्यागामुळे भीमराव, तिच्या त्यागामुळे भीमराव झाला बलवान ग.
ही रमाई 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 माझी शिलवान.
ही रमाई
रमाई रमाई माझी होती शिलवान ग.
गडाच लुगड नव्हती, जरीची ती चोळी.
गडाच लुगडं नव्हती, जरी तिची चोळी.
डोक्यावरी वाहत होती लाकडाची मोडी.
डोक्यावर वाहत होती लाकडाची मोडी.
डोक्यावरी
वाहत होती लाकडाची मोडी.
सुन सुभेदाराची ती, सुन सुभेदाराची ती होती गुणवान ग.
सुन सुभेदाराची ती, सुन सुभेदाराची ती होती गुणवान ग. ही रमाई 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 माझी शीलवान ग. ही रमाई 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 माझी होती शीलवान ग. ही रमाई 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 माझी होती शीलवान ग.
तिच्या त्यागामुळे भीमरा, तिच्या त्यागामुळे भीमरा झाला बलवान ग.
ही रमाई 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 माझी झाली शीलवान ग. ही रमाई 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 माझी झाली शीलवान ग. ही रमाई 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 माझी होती शीलवान ग. रमाई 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 माझी होती शीलवान ग.